सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा माण आणि खटाव हा भाग आहे आणि या माण खटावमध्ये सध्याची जी विधानसभेची लढत आहे ही अतिशय जोरदार चाललेली आहे. त्यामध्ये रंगत आणलेली आहे ते तुतारीचे उमेदवार आहेत प्रभाकर घार्गे यांनी रंगत आणलेली आणि ही फाईट 1 to 1 fight होत आहे. याच्यामध्ये विविध पक्षातील लोक सगळे एकत्र आले आहेत आणि त्यांनी प्रभाकर घार्गे यांना पाठिंबा दिलेला आहे. आपल्या समवेत प्रभाकर घार्गे आहेत. सर, मी आपलं स्वागत करतो. कशी बघता ही निवडणूक आपण?
नाही, ही खटाव मानची निवडणूक आहे, ही परिवर्तनाची लढाई आहे.
बर,
कारण गेली 15 वर्ष या मतदारसंघामध्ये जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी विकासापासून तालुका बाजूला गेलेला आहे. पाण्याच्या प्रश्नावरती अतिशय मोठा गाजावाजा केला. 97 साली मंजूर झालेलं युती सरकारच्या काळातलं पाणी 2007लाच ते मतदारसंघात आलं होतं.
अच्छा,
त्यावेळी आम्ही दोघेही आमदार नव्हतो, परंतु केवळ पाण्याचं मुद्द्यावरतीच लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्याच्यामध्ये सुरू आहे.
बर.
शेवटी हे पाणी येत असताना 97 साली असणारे लोकप्रतिनिधी, त्यानंतरचे आज 24 पण असणारे सर्वच लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. पण आता त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांनी क्रेडिट घेणं ठीक आहे, पण प्रत्यक्षात तेवढ्या प्रमाणात काम झालेलं नसताना लोकांना दिशाभूल त्यामध्ये फार मोठी त्याच्यामध्ये सुरू आहे.
आता गेल्या या प्रचाराचा आपण हा अंतिम टप्पा आहे, 2च दिवस राहिलेले आहेत. या सगळ्या प्रचारामध्ये जी प्रचार घडला तो वैयक्तिक लेवलवर प्रचार घडला.
हां हां
अगदी आपल्या तुमच्या वैयक्तिक जे काही गोष्टी असतील त्या बोलल्या गेल्या, तुमच्याकडनं काही बोलल्या गेला, हे फार वाढलं गेलं मानमध्ये.
नाही, माझा जो स्वभाव आहे त्याप्रमाणे वैयक्तिक लेवलवर मी टीका कधी कोणावर करत नाही, पण लोकांची अपेक्षा असते की तुम्ही दिल्यानंतर त्याचं उत्तर द्यावं म्हणून.
बर, अच्छा,
आणि मग हे होत असताना वैयक्तिक लेवलवरचा काय विषय आहे त्याच्यामध्ये, का कुठलाही वैयक्तिक नाही.
बर,
मी विधान परिषद 6 वर्ष काम केलेलं आहे, ते आमदार आहेत, त्यांनी बोललं पाहिजे विकासावर, व्हिजनवर, त्याच्याऐवजी माझ्या आणि असणाऱ्या, पण मी कुठल्याही यात जिल्ह्यात काम करत असताना कधी कुठल्या भ्रष्टाचाराच्या किंवा कुठल्या माझ्या आरोप करायचा वाव नाही.
बरोबर. हा,
किंवा
दुसरं तुमच्या बाबतीत एक असं म्हटलं जातं की प्रभाकर घार्गे हे लोकांमधनं कधी निवडून आले नाही, ते फक्त सहकारी संस्था, बँका, विधान परिषद याच्यावरच आहे, पण लोकांमधला ज्ञान प्रभाकर घार्गेंना नाही, असा एक आरोप केला जातो.
अजून ते आमदार असताना खटाव तालुक्यातली एकही संस्था कधी यांना 15 वर्ष जिंकता आली नाही.
हा,
ते आता लोकांच्या जेव्हा माझ्या नेतृत्वाखाली सगळ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ हे 15 वर्ष झाली.
बर बर,
याचा अर्थ काय लोकांच्यातनं आली का? लोकांच्यातनं मला संधी आली होती, पण त्याच्यामध्ये उभं राहण्याचा योग आला नाही. मागच्या सदाशिव पोळफार 9ला त्यांचा थोड्या मतात पराभव झाला होता. त्यांनी 5 आमदार घडवले, त्यांची इच्छा होती पण थांबावं लागलं. त्याचबरोबर एक उद्योगधंदा उभा करताना, साखर कारखाना उभा करत असताना प्रभाकर देशमुखांच्या सारखा एक IAS अधिकारी आल्यानंतर मी विचार केला की आपण इंडस्ट्री क्षेत्रात काम करतो, 40 वर्ष गेले, तर यावेळी त्यांना संधी देऊ, कारण मी विधान परिषद आमदार होतो.
अच्छा.
त्यामुळे मी त्याच्याकडे हे केलेलं आहे, म्हणूनच लोकांच्यातनं निवडून येण्यासाठीच मी उभा राहिलेलो आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारेन, माण खटावच्या जनतेला तुम्ही काय सांगाल आणि का तुम्हाला निवडून द्यावं, हा पण प्रश्न महत्वाचा माण खटावच्या जनतेला पडलेला असेल.
ह्याचं कारण आहे की मी गेली माझी सुरुवात सहकारात झाली. जिल्हा बँकेला 25 वर्ष मी संचालक आहे. त्याच्या माध्यमातून एक चांगला सहकारातून माण खटाव बांधलेला आहे. अगदी सोसायटीच्या चेअरमनपासून मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, आपल्या सातारा ग्राहक संघाचा चेअरमन काम करतोय. सहकाराचा चांगला अनुभव आहे.
बर,
या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या शैक्षणिक सुद्धा आमचं काम आहे. पॉलिटेक्निक कॉलेज आहे, आनंदी स्कूल आहे, डी फार्मसी आहे, महात्मा फुलेंच्या जन्मगावात आश्रमशाळा आहे. माझ्या गावात मी स्वखर्चानं शाळा चालू आहे. शैक्षणिक क्षेत्रात मी काम करतोय आणि मूळचाच मी उद्योजक असल्यामुळे 40 वर्षापूर्वी पहिला कारखाना काढलेला आहे. तो इंडस्ट्रीच्या माध्यमातून मी काम करत असतोय. त्यामुळे खटाव तालुक्यात कोल्ड स्टोरेज काढलं आहे, एक बंद पडलेला बायोडिझेल प्लांट चालू केलेला आहे. त्याचबरोबर खटाव मान प्रायव्हेट लिमिटेड हा कारखाना काढून तिथल्या शेतकऱ्यांना हक्काचा कारखाना दिला आहे, ज्याचा नावलौकिक 15 दिवसात पैसे देणारा महाराष्ट्रात अत्यावश्यक 5 वर्षामध्ये त्याच्यामध्ये निर्माण झालेला आहे. तो इंडस्ट्रीमध्ये काम करतोय मी त्याच्यामध्ये.
अच्छा,
आणि त्यामुळे लोकांची अपेक्षा होती की तुम्ही ही निवडणूक लढवावी. तर कारण असं होतं, गेल्या 15 वर्षामध्ये केवळ पाण्यासाठी ढोल वाजवण्यापेक्षा दुसरा विकास झाला नाही.
बर,
विकासाचे अनेक अंग त्याच्यामध्ये असतात. शिक्षणाच्या दृष्टीने केलं पाहिजे, तिथं MIDC औद्योगिकरण केलं पाहिजे, तरुणाच्या हाताला काम दिलं पाहिजे. आणि हे काम करत असताना सहकार, उद्योगधंदे आणि राजकारण आणि समाजकारण या दृष्टिकोनातून काम करण्यासाठी लोकांनी मला आग्रह केल्यानंतर मी उभा राहिलेलो आहे. आता गेले 10 दिवस मी पूर्णपणे प्रचार फिरल्यानंतर तिथली वस्तू आली की अतिशय दबावाखाली लोक, सामान्य लोक आहेत की त्यांच्यावरती दहशत निर्माण झालेली आहे. किंवा त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सगळे अधिकारी असतील, मग ते महसूलचे असतील, शिक्षण क्षेत्रात असतील, की आपण बाहेर पडायला किंवा आपलं मत व्यक्त करायला सुद्धा घाबरतायत, इतकी दहशत आहे. अगदी लोकांची दहशत थांबवण्यासाठी ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते पोलीस खात्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये पोलीस शिपाई असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्यावरती आत्तापर्यंत 15 वर्षात दिलेली वागणूक, ती माणसं आहेत, ते नागरिक आहेत या देशाचे, त्यांनाही मधनं जातं, त्यांना कुटुंब आहे, पण त्यांच्याकडे न विचार करता मी सोडून ज्या बाकी सगळं तुच्छ मानण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्या विरुद्धातली ही लढाई आहे. शेतीच्या ह्याच्यामध्ये त्यांना कुठला त्याच्यामध्ये शेतीचा काही संबंध नाही आहे. पण शेतीच्या ह्याच्यामध्ये स्वतः शेतकरी असून सगळ्या प्रकारचे प्रयोग या जिल्ह्यामध्ये राबवण्यात मी अग्रेसर आहे. त्याच्यामध्ये शेतीमालाला भाव नाही, कांदा मागच्या वेळी निर्यात बंदी केल्यामुळं वाटोळं झालं, सोयाबीनला भाव नाही, याच्यावरती कधीही आमदारांनी कधी प्रयत्न केला नाही. खटाव मान हा तालुका दुष्काळी आहे आणि शेतीवर अवलंबून आहे. लोक पोट भरण्यासाठी मुंबई पुण्याला जातात, हे थांबवावं लागणार आहे. आणि त्याच्या दृष्टिकोनातून या दोन्ही तालुक्यातली दहशत संपवली पाहिजे. ती सामान्य जनतेवरची असेल किंवा त्याच्यावरचे अधिकाऱ्यांच्यावरची असेल, अगदी पोलीस कर्मचाऱ्यावरची असेल, ही सुद्धा त्याच्यावरती थांबवण्याची गरज आहे त्याच्यामध्ये. आणि एक शैक्षणिकदृष्ट्या जो आता काळ बदलला आहे तर शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला त्याचा विचार करावा लागेल, तालुक्यामध्ये काम करावं लागेल, अनेक उद्योगधंदे आणून तरुणाच्या हाताला काम द्यावं लागणार आहे. सहकार वाढवलाच पाहिजे, कारण सहकाराशिवाय सहकार हा विकासातला एक महत्त्वाचा घटक आहे आणि सर्व क्षेत्रातनं काम करून एक राजकारणामध्ये संस्कृती आणण्याची गरज आहे. मी आणि मीच म्हणजे आमदार एकच व्यक्ती होत असते आणि म्हणजेच नेतृत्व नाही आहे, तर सगळ्यांना बरोबर घेऊन हे नेतृत्व करणं ही खऱ्या अर्थानं लोकशाहीची त्यातली मूल्य आहेत असं मी म्हणतो त्याच्यामध्ये.
तर हे होते माण खटाव विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र गटाचे उमेदवार प्रभाकर घार्गे, ज्यांनी ही जी निवडणूक आहे ही लढण्यामागचं कारण, सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलंय, मला हा तालुका दहशतमुक्त करायचा आहे. दहशतमुक्तीबरोबरच शेती असेल, पाण्याचे प्रश्न असेल, शैक्षणिक संस्था असतील किंवा आणखीन काही प्रोजेक्ट्स असतील ते खटाव माणमध्ये राबवण्याचा मानस प्रभाकर घार्गे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे.